आणि सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीचा बजेट फ्रेंडली म्हणजेच खिशाला परवडणारा असा हा वन बी एच केचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकेशन करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी असणार आहे. करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. करंजाडेमध्ये येण्यासाठी आपल्याला पनवेलवरून एन एम टीच्या बसेस, एस टी महामंडळाच्या बसेस, त्या व्यतिरिक्त शेअर ऑटो देखील उपलब्ध आहे. टायटलचा विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. चार मजली इमारत आहे. पहिल्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये पाहायला मिळणार आहे. रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट आहे, इन्व्हेस्टरचा फ्लॅट आहे. काही दिवसांपूर्वीच भाडे तत्वावर हा फ्लॅट दिला होता. फ्लॅट विकायचा असल्यामुळे भाडे करूंना रिकामा केलेला आहे. प्राईम लोकेशन आहे करंजाडेमध्ये, सेक्टर तीन, कॉलेज फाटा किंवा मेन रोडला लागूनच ही इमारत आपल्याला पाहायला मिळते. प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंग आहे. कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकेमधून आपल्याला सहजरित्या होम लोन शक्य होणार आहे. मालकाने या फ्लॅटची किंमत चाळीस लाख कोट केली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल होणार आहे. प्राईम लोकेशन आहे, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. चार मजल्याच्या इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. जवळजवळ सहाशे पंचवीस स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आणि पावणे चारशे स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया या फ्लॅटमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.